नमस्कार, माझ्या स्पर्धेचे नाव आहे संस्कृत संस्कृती संवर्धन, गट क्रमांक तृतीय. माझे नाव आहे गंधर्व तुषार शुक्ल, इयत्ता 8वी. माझा पहिला श्लोक आहे, सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्. ह्या श्लोकाचा अर्थ आहे की सगळे सुखी होवो, सगळे रोगमुक्त होवो, सगळे चांगल्या मंगल घटनांचे साक्षीदार होवो, कोणाच्याही वाटेला दुःख न येवो. माझा दुसरा श्लोक आहे, अधमाधनम इच्छन्ति धनं मानं च मध्यमः, उत्तमामानम इच्छन्ति मानो हि महतां धनम. या श्लोकाचा अर्थ आहे की नीच किंवा खालच्या दर्जाच्या व्यक्तीला संपत्ती आणि मध्यम दर्जाच्या व्यक्तीला संपत्ती व सन्मान हवा असतो. सन्मानाची श्रेष्ठ इच्छा ही थोरांची संपत्ती. धन्यवाद.